यवतमाळ येथील एक अत्यंत प्रेरणादायक घटना घडली आहे. येथील युवा कलाकार राहुल गुल्हाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पिंपळाच्या पानावर अतिशय सुंदर कलाकृती यांनी साकारली आहे. या कलेला साकारण्यासाठी विशेषतः ॲक्रेलिक रंगाचा वापर करण्यात आला आहे. चला जाणून घेऊया या आकर्षक कलाकृतीबद्दल. यवतमाळच्या राहुल गुल्हाने या युवकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक अनोखी कलाकृती साकारली. त्यांनी पिंपळाच्या पानावर बाबासाहेबांचे चित्र रंगविले आणि यासाठी त्यांनी वापरला ॲक्रेलिक रंग. त्याच्या या कार्यामुळे बाबासाहेबांच्या विचारधारेला अजून एक महत्त्वपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली गेली आहे. राहुल गुल्हाने या कलाकृतीला अत्यंत सुंदर पद्धतीनं उभं केलं. त्याच्या कलेला फुलवताना त्याने एकाच पिंपळाच्या पानावर इतकी बारकाईने काम केले, ही पाहणाऱ्यांच्या डोळ्यात चमक येते. अशा प्रकारच्या कलाकृतीच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या कार्याला एका वेगळ्या रंगाने अभिवादन करण्यात आले. राहुल गुल्हाने यांच्या कलेने एक खास संदेश दिला आहे. त्यांच्या या कामाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाचे महत्त्व दाखविले आहे. अशा प्रकारच्या अनोख्या कलेने बाबासाहेबांच्या विचारधारेला पुढे नेण्याची प्रक्रिया सुरू ठेवली आहे.